दीडच्या मोटरवर असं रान भिजत नाही म्हणून स्प्रिंकलरच्या साहाय्याने आपल्याला रान भिजवायचं आहे. त्यासाठी आपण मोटरच्या वरी हे असं जुगाड केलेला आहे आणि त्याला स्प्रिंकलरची छडी अटॅच करून अशा पद्धतीने आपण तिकडं स्प्रिंकलर लावलेले आहेत. दीडची मोटर आहे. सुरुवातीला आपण 2 नोजल लावून पाहितले, पण त्या 2 नोजलला पाणी जास्त होऊ लागलं, मोटरवर जास्त लोड येऊ लागला. त्यासाठी आपण एक नोजल वाढवलं आणि लावून पाहिलं तर एकदम पद्धतशीर आणि चांगल्या पद्धतीने रान भिजते. आपण पाहू शकता पाण्याचं प्रेशर एकदम चांगलं, 15 फूट इकडं 15 फूट इकडं, 30 फूट पाणी मारायले. 3 नोजल येतं. असेच काल आपली चांगली ज्वारी भिजून झाली, त्यामुळं आपण हे जुगाड केलेले. पाहू शकता पाणी कसं मारायले, तिकडे 15 फूट, इकडे 15 फूट. इकडे धुऱ्यावर मारायले पाणी. हा बघा, दीडची मोटर आहे, 3 नोजल एकदम चांगल्या पद्धतीने फिरवायली. अशीच आपण काल स्प्रिंकलरवर लावली होती, 2 पाटे ज्वारी झाली, आज 2 पाटे होईल. एका जाग्यावर 2.5-3 तास चालू होत आपण. असंच जर चालली तर 8 दिवसात आपली पूर्ण एकरभर ज्वारी भिजून निघल. आणि सर्वांनी म्हणलं असतं तर दररोज एक खळं, दररोज एक खळं ज्वारीला काहीच फरक पडत नसतं, एकाच जागेवर ज्वारी भिजू भिजू हे झालं असतं. दीडच्या मोटरवर स्प्रिंकलरचे 3 नोजल हे जुगाड कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि या अगोदर जर आपण दीडच्या मोटरवर जर कधी स्प्रिंकलर लावला असेल तर कमेंटच्या माध्यमातून सांगा की आपण किती नोजल लावले होते, आपली मोटर किती नोजल फिरवती. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.